DSK प्रकरणामध्ये ज्या सर्वसामान्य माणसांना जे सहन करावं लागलेलं आहे, तर सगळ्यांना एकत्रित घेऊन न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना योग्य न्याय मिळावा याच्याकरता आदरणीय बिडकर सर, आदरणीय शंतनू कुकडे, आदरणीय मुनीरभाई आणि त्यांचे सर्व सहकार्य आणि या ठिकाणी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीनं मॅक्झिमम लोकांना कसा न्याय मिळेल याच्याकरता हा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी असणार आहे. आणि मला खात्री आहे की या प्रयत्नातून इतके वर्ष चाललेला हा लढा निश्चितपणे ही मंडळी यशस्वी करतील. आमचा सपोर्ट त्यांना निश्चितपणाने या ठिकाणी आहे. आणि ज्यांच्यावरती एवढा मोठ्या प्रमाणात म्हणजे 35,000 लोकांवरती एवढा अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी आपण सगळेजण करतोय आणि योग्य न्याय त्यांना न्यायालयाच्या म्हणजे न्यायदेवतेकडनं मिळाला पाहिजे हा विश्वास मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणाने आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी त्यांच्याबरोबर निश्चितपणाने आहे.
हे कार्यक्रम ऑर्गनाईजचा एकच हेतू आहे की व्हॉट्सअप ग्रुपवर बरेच काय काय नेगेटिव्ह कमेंट्स आले, तर आम्हाला हे सगळे जे काय आजची परिस्थिती आहे ते स्पष्ट सगळ्यांना सांगायची आहे FD होल्डर्सला की जे हायकोर्टमध्ये चालू आहे ते चालू राहणार जोपर्यंत FD होल्डर्सला पैसे मिळत नाही तोपर्यंत. हो, आम्ही खूप म्हणजे वेगवेगळे मेथड्सनी आम्ही करत आहोत, पॉलिटिकली, सोशली, पोलीसच्या मार्गे, फायनान्शियली आम्ही आणि आम्ही डायरेक्ट आमचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण आहे DSKशी. आमचे 2 मीटिंग ऑलरेडी झालेले आहेत आणि त्यांनी काय काय हे वचन दिले, पण आता ते परत मागास घेतले. पण आमची आशा आहे की त्यांना माहिती आहे की त्यांचे कोणचे पण प्रॉपर्टी रिलीज होऊ शकत नाही, तर त्यांना दुसरा काय पर्याय नाही आहे, आमच्याकडे यावंच लागेल, आज नाही तर उद्या. आणि जे काय सोल्युशन आहे ते आमच्या हातातच आहे. रेड हाऊस फाउंडेशन आहे खंबीर, आम्ही उभं राहिलेलो पब्लिकमध्ये. लोक आम्हाला प्रश्न विचारतायत, आम्ही उत्तर देतोय, आम्ही सगळं लिगली करतोय, ह्याच्यात काय 2 नंबरचं काय नाही आहे. आणि मीडिया आमच्याबरोबर आहे, प्रेस वगैरे, फोर्थ एस्टेट ज्याला म्हणतात. आणि जे सत्य आहे ते लोकांना कळावं, ते आमची हे आमचं चळवळ आहे. आणि पॉलिटिकली पण सुरुवातीला कोणत्याही पॉलिटिकल पार्टीनी सपोर्ट दिला नाही सुरुवातीला, पण आज राष्ट्रवादी पार्टी, अजितदादा गट आमच्याबरोबर आहे आणि पॉलिटिकली पण आम्ही प्रेशर टाकत आहोत. हायकोर्ट आहेच, आमच्याकडे बरेच ऑर्डर ऑलरेडी आलेले आहेत आणि DSKला कळून चुकलेलं आहे की ते जितके पण त्यांचे वकील आहे, त्याचे प्रयत्न त्यांचे सगळे व्यर्थ जाणार आहे. फक्त आता अवकाश आहे थोडं आणि आम्हाला निश्चित रिझल्ट मिळणार आहे, ते मी तुम्हाला खात्री देतो. फायनान्शियली पण आम्ही सगळे कॅल्क्युलेशन्स केलेले आहे, कोणाला किती द्यायचे व्याजसहित सगळं ऑलरेडी आमच्याकडे तयार आहे. बँकवाले आहे आपल्याकडे, बिल्डर्स आलेले आहेत, मीटिंग्स चालू आहे, रोज काय ना काय डेव्हलपमेंट्स होत आहेत. तर तुम्हाला लवकर काही खुशखबरी देणार तशी आमची इच्छा आहे आणि तुम्ही आशा सोडू नका, तेवढंच मी तुम्हाला निरोप देऊ इच्छितो. Thank you very much.
फाउंडेशनच्या अध्यक्ष शंतनू कुकडे यांच्या अध्यक्षतेखाली आज या FD होल्डरची आम्ही मीटिंग बोलावलेली आहे. यासाठी रेड हाऊस फाउंडेशन ही NGO जी संस्था आहे, ही 35,000 FD धारकांचे पैसे कसे मिळावेत, तर याच्यासाठी एक आम्ही प्रपोजल तयार केलेलं आहे. तर ते प्रपोजल काय आहे हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. यामध्ये DSKनी ज्या काही कंपन्या ज्या काढल्या, जवळजवळ 8 कंपन्या काढलेल्या आहेत, DSK Sons, DSK Associate, DSK Brothers आणि DSK यांनी जवळजवळ 8,522 कोटी 17 लाख गोळा केले आणि त्यातून ह्या सगळ्या जेवढ्या काही properties DSK DL company including Dream City ह्या सगळ्या त्यांनी ह्या FD होल्डरच्या पैशातून खरेदी केल्या. म्हणून आमचं आज उच्च न्यायालयामध्ये, ED कोर्टामध्ये सतत म्हणजे कुकडेसा वगैरे आम्ही जाऊन, तुळशी वगैरे, तर हे आम्ही सतत त्या ठिकाणी जाऊन म्हणजे की ही जी काही योजना आहे ती आम्ही आता तुम्हाला सादर करणार आहोत.
My name is Tulsidas Nambiar. मैं पिछले 10 मंथ से रेड हाउस फाउंडेशन से जुड़ा हूँ। जुड़ा इसलिए कि ये जो फाउंडेशन है, कोई भी काम करते हैं, कोई सोशल कॉज के लिए काम करते हैं, ग्राउंड में जो काम करता है, कोई बिना मतलब के लिए करता है, बिना कोई ग्रीड, बिना कोई गेन के लिए करता है, फॉर ए जेन्युइन कॉज, जिसको ज़रूरत है, जो ज़रूरतमंद है, वहाँ तक उनको हेल्प पहुंचे, उनको सही मदद मिले, उनको लाइफ में कुछ चेंज आवे पॉजिटिव, उसके लिए करता है।
उपाध्यक्ष पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचा. आज आम्हाला रेड हाऊस फाउंडेशनने बोलावलं आहे. ते भरपूर अडचण आहे. DS कुलकर्णीने इतके लोकांना फसवलं आहे. मी माझे पक्षाचे बोलतो आहे, आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार आहे. तुमची काय अडचण आहे आमचे वरचे अधिकाऱ्यांना आम्ही बोलणार, अजित दादा पवार साहेबला बोलणार आहे. दादाला, दादा इकडे तुम्ही स्वतः लक्ष घाला. सातारा, कोल्हापूर हे सगळे बाजूचे लोकं आलेत आणि आम्ही एक शब्द तुम्हाला दिला आहे, कुठे बी अडचण आहे. आणि आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे संतोनी कुकडे साहेब, आम्ही जॉईंट व्हेंचर केलेली आहे. आम्हाला पब्लिकला मदत करायची आहे आणि आमच्या दादाचं तुम्ही आमच्या दादाला मदत करा. आणि एक गॅरंटी आहे, आम्ही तुम्हाला मदत करू. काय लागणार आहे आम्ही मदत करू शासनाच्याकडे. आणि हे जे माणूसनी लोकांना फसवलं आहे त्याचा काय काय होणार आहे शेवटमध्ये, कोर्ट काय करणार आहे. आणि नक्की आहे आम्ही परमेश्वरच सांगू तुमचे तुम्हाला पैसे भेटायला पाहिजे. आणि मी दादाच्या नावाने तुम्हाला सांगतो, आमचा पक्ष कोणाच्या खाली दाबत नाही. आमचा एकच काम आहे, उद्योग आहे लोकांना मदत करायची. आणि तुम्ही आम्हाला मदत करा आमच्या पक्षाला आणि दादाला मजबूत करा. दादा मजबूत झाले तुम्ही सगळे मजबूत होणार आहे. ते 101% आम्ही तुमचं काम करून देऊ. हे सगळे ज्येष्ठ नागरिक आहे, अरे कसा फसवलं आहे, कष्टाचे त्यांचे पैसे आहेत. अरे कुठून कुठून ते रिटायर झाले, पैसे टाकले, बाबा आम्हाला घर भेटणार आहे. आज त्यांच्या घरमध्ये अडचण चालू आहे, त्यांच्या पोरे म्हणतात कुठे पैसे टाकले तुम्ही. आम्हाला समजतोय ना आजकालचे पोरे पोरी कसे बोलतात, काय डॅडी आम्हाला फसवला, ते असं हरामखोर माणूस आहे ते. आणि हरामखोर बोलायला वांदा नाही DS कुलकर्णीला. माझं एकच विनंती आहे, आम्ही दादाला रिक्वेस्ट करू, दादा स्वतः लक्ष घालणार आहे, महाराष्ट्र शासन लक्ष घालणार आहे. आणि तुमच्या कामामध्ये काय मदत लागते आम्ही मदत करू. आमचे पुन्हा शहरचे उपाध्यक्ष अध्यक्ष <coughs> आमचे जे अध्यक्ष एकदम जोरदार एकदम मजबूत माणूस आहे दीपा मानकर साहेब, ते बी आले नाही, आता येणार आहे, उशीर झाला, आम्ही माफी मागतो तुमच्याकडे आणि नक्की भाव येणार आहे. Thank you so much.